नमस्कार मंडळी, आज आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतातील तिसऱ्या अध्यायावर विचारमंथन करणार आहोत. हा अध्याय केवळ एका नगरप्रवेशाची गोष्ट नाही, तर ही आहे भक्तीच्या उत्कटतेने प्रकटलेली परब्रह्माची कृपा आणि ती कृपा मिळवणाऱ्या चोळप्पा या भक्ताच्या निस्सीम प्रेमाची. मंगल प्रवेशाची ही गाथा सुरू होते मोहोळ गावातील वास्तव्याने. श्री स्वामी समर्थ यांचे स्वरूप निर्विकार, परंतु लोकांवर सतत चमत्कारांचा वर्षाव करणारे. काही काळ मोहोळ येथे वास्तव्य करून मग ते पुढे निघाले. मोहोळ सोडले आणि चालले अक्कलकोटाकडे. टोळ घराण्याचे आप्पा टोळ हे त्यांच्या भक्तीतूनच पुढे आले, पण नशीब पहा, अर्ध्या वाटेवर स्वामींनी त्यांना परत पाठवले. हेच दाखवते की स्वामींनी अक्कलकोटाच्या भूमीवर विशिष्ट हेतूनेच पाऊल ठेवले. ती गादी, ती वाट पाहणारी भक्तहृदय आणि मुख्य म्हणजे चोळप्पा. स्वामी संपूर्ण स्वेच्छेने अक्कलकोट नगरात प्रवेशतात. एका अविद्यावंताने स्वामींची थट्टा केली, पण स्वामींनी काही शब्द न बोलता चमत्कार करून त्याला सिद्धत्व दाखवले. हे केवळ शक्तिप्रदर्शन नव्हे, तर भगवंत भक्ताच्या मनात विश्वास कसा निर्माण करतो याचे मूर्त उदाहरण आहे. मग पूर्वपुण्यामुळे स्वामी चोळप्पा या भाविकाच्या घरी येतात. हे चोळप्पा कोण होते? ना योगी, ना यती, ना कोणी महान तपस्वी, तरीसुद्धा स्वामी त्याच्याच घरी आले. का? कारण तो होता भक्त. त्याच्या अंतःकरणातील शुद्ध भाव, भक्तिपूर्ण भावना आणि त्याची सेवा वृत्ती स्वामींना आकृष्ट करत होती. चोळप्पा ह्यांचे चरित्र म्हणजे निस्सीम भक्तीचा शुद्ध नमुना. त्यांनी न योग केला न याग. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही. ही ओळ स्पष्ट सांगते की त्यांची भक्ती वैदिक कर्मकांडावर आधारित नव्हती, ती होती अंतःकरणातील भक्तिभावाने ओथंबलेली. श्री स्वामींसारखा परब्रह्मस्वरूपी संत त्यांच्या घरात येतो, त्यांच्याकडे अन्नग्रहण करतो, त्याच्या घरात वास करतो. हे सर्व चोळप्पाच्या अंतःकरणात असलेल्या पारदर्शक भक्तीमुळे शक्य झाले. आपण हे लक्षात घ्यावे की चोळप्पाचे घर हे कुठलेही अलिशान किंवा राजकीय महत्त्व असलेले नव्हते, पण त्या घरी पवित्रता, त्याचे महात्म्य स्वामींच्या चरणस्पर्शामुळे अक्षय बनले. कारण जिथे भक्ती आहे तिथेच भगवंत राहतो. दिवसेंदिवस सेवा अधिकच वाढत गेली. ही सेवा केवळ शरीराने नव्हती, ती मनाने, प्राणाने आणि आत्म्याने होती. त्यांच्या सेवेच्या अंतर्गत भावनांमध्ये केवळ कर्तव्य नव्हते, तर ती होती उपासना. चोळप्पासाठी स्वामी हे केवळ संत नव्हते, ते साक्षात ईश्वर होते. या भावनेमुळे त्यांची सेवा निष्कलंक होती. कुठलाही गंड, अभिमान, अपेक्षा काहीच नव्हते. फक्त नित्यप्रीतीने, आपुलकीने, भक्तीने स्वामींचे नामस्मरण, त्यांच्या चरणी सेवा आणि त्यांच्या कृपेची आकांक्षा.
या अध्यायातील एक फार प्रभावी प्रसंग म्हणजे राज्यपदाधिकारी मालोजीराजेंचा स्वामी दर्शन प्रसंग. राजा मोठा ज्ञानी होता, दक्ष होता, पण त्याच्या कानी बातमी पोहोचते की गावात एक यती प्रकटले आहेत आणि लोक त्यांच्यावर मात पावत आहे. मग हा ज्ञानी राजा विचारतो, परी आम्हा श्रुतीपाही आजवरी झाले नाही, आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. राजकर्त्याच्या मनात शंका, कुतूहल आणि अभिमान असे सगळे मिश्रित होते. पण स्वामी अंतर्ज्ञानी होते. स्वामींनी राजाच्या मनातील विचार जाणले. हे बघून राजा आश्चर्यचकित झाला. संपूर्ण सभा गोंधळली. जेव्हा परब्रह्म स्वतः तुमच्या समोर येतो तेव्हा बुद्धीच काम करत नाही. ही स्वामींच्या दिव्यत्वाची ठसठशीत साक्ष होती. जेव्हा राजाच्या अंतःकरणात ही साक्षरता आली की हे सामान्य साधू नाहीत तर ईश्वर अवतार आहेत, तेव्हा अभक्ती आपोआप दूर झाली आणि भक्तीचा झरा वाहू लागला. राजा आणि त्याचे समस्त सभासद श्री स्वामींना नमते झाले. हे दृश्य अत्यंत भावस्पर्शी आहे. एकेकाळी अहंकार, विद्वत्ता, शंका यांनी व्यापलेली राजसभा आज भक्तीच्या अश्रूंनी न्हालेली आहे. पूर्ण भक्तिभावाने, संपूर्ण औपचारिकतेने राजा आणि सभासदांनी स्वामींची पूजा केली. ही पूजा केवळ देहास नव्हती, ती होती अंतःकरणाची शरणागती. शेवटी या अध्यायाचा उपसंहार फार सुंदर आहे. हा अध्याय केवळ घटनांचे वर्णन करत नाही, तर भक्ताच्या हृदयात स्वामींच्या चरणी अनंत श्रद्धा निर्माण करतो. ही कथा आहे निव्वळ भक्तीने, सेवावृत्तीने आणि अंतःकरणाच्या शुद्धतेने श्री स्वामी समर्थांना कसे आकर्षित करता येते ह्याची. हे चरित्र म्हणजे स्वामींच्या जीवनात एक अमृतस्रोत आहे. चोळप्पा हे नाव प्रत्येक भक्ताच्या मनात आदर्श बनून राहते. त्यांची सेवा, त्यांची भक्ती, त्यांची श्रद्धा आपल्याला सांगते की ईश्वर सदा भक्ताच्या सेवेत हजर असतो, फक्त तो भाव शुद्ध हवा. चला तर मग आता आपण बघूया श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 3 मधील प्रत्येक ओवीचा अर्थ आणि भावार्थ.
ओवी 1. धन्य धन्य ते या जगती स्वामी चरणी ज्यांची भक्ती, त्यांसी नाही पुनरावृत्ती पद पावती कैवल्य. ह्याचा अर्थ, या जगात ते धन्य आहेत ज्यांची भक्ती स्वामींच्या चरणी आहे. अशा भक्तांना पुनर्जन्माचा त्रास नाही, त्यांना कैवल्य पद म्हणजेच अंतिम मोक्ष प्राप्त होतो. ह्याचा भावार्थ. ही ओवी म्हणजे भक्तीचा शाश्वत लाभ स्पष्ट करणारी आहे. भक्ती केवळ सुखप्राप्तीसाठी नसते, ती तर जन्ममृत्यूच्या फेऱ्यातून मुक्त होण्यासाठी असते. स्वामींच्या चरणी एकाग्र भक्ती ठेवणाऱ्या जीवाला संसाराचा ताणा उरत नाही, कारण त्याला कैवल्य म्हणजेच परमशांती प्राप्त होते. आपण सर्वांनी या ओवीचा आशय अंतःकरणात ठसवून ठेवावा की स्वामींच्या चरणी अढळ श्रद्धा ठेवल्यास आपले जीवन सफल होईल. ओवी 2. निर्विकार स्वामी मूर्ती लोकां चमत्कार दाविती, काही वर्षे करुनी वस्ती मंगळवेढे सोडिले. ह्याचा अर्थ, स्वामींची मूर्ती निर्विकार आहे, म्हणजे कोणताही राग द्वेष नसलेली शुद्ध.
ते लोकांवर अनेक चमत्कार दाखवत होते. काही काळ मंगळवेढ्यात वास्तव्य करून नंतर त्यांनी ते स्थान सोडिले. ह्याचा भावार्थ, स्वामींच्या वागण्यात कोणताही मोह, अहंकार वा अपेक्षा नव्हती. ते निष्काम होते. पण तरीही त्यांच्या कृपेने भक्तांवर जे चमत्कार घडायचे ते त्यांच्या करुणेचे फलित होते. मंगळवेढे हे ठिकाणही पावन झाले. पण ईश्वर एकाच स्थळी स्थिर राहत नाही. त्यांच्या प्रत्येक हालचालीमागे भक्तहिताचा विचार असतो. हेच दाखवणारी ही ओवी आपल्याला शिकवते की भगवंत जेथे राहतो ते स्थान पवित्र होते. पण त्यांच्या चरणाचा पाठलाग करण्यासाठी आपणही अंतःकरण शुद्ध ठेवावे. ओवी 3. मोहळा माझी वास्तव्य करीत, आप्पा टोळ झाले भक्त, तेथीचे साकल्य वृत्त, अल्पमती केवी वर्णू. ह्याचा अर्थ, मोहोळ येथे स्वामी काही काळ वास्तव्य करीत होते. तेथे आप्पा टोळ नावाचे एक व्यक्ती भक्त झाले. तेथील सर्व घटना सांगणे माझ्या अल्पबुद्धीला शक्य नाही. ह्याचा भावार्थ, लेखक येथे सांगतो की स्वामींची लीला किती अपार आहे, कितीही वर्णन करण्यास शब्द अपुरे आहेत. भक्त आप्पा टोळांचा उल्लेख करताना त्यांच्या भक्तीने स्वामी प्रसन्न झाले आणि पुढे अक्कलकोट गमन घडले. आपणही हे ध्यानात घ्यावे की ईश्वराशी नातं वर्णन करता येत नाही, ते केवळ अनुभवता येतं. ओवी 4. सवे घेऊनी स्वामींसी टोळ जाती अक्कलकोटासी, अर्धमार्गावरुनी टोळांसी मागे परतणे भाग पडे. ह्याचा अर्थ, आप्पा टोळ स्वामींना घेऊन अक्कलकोटकडे जातात, पण अर्ध्या वाटेतच काही कारणाने त्यांना परतावे लागते. ह्याचा भावार्थ, आप्पा टोळांची भक्ती होती खरी, पण तरीही पूर्णपणे सोबत राहण्याचे भाग्य त्यांच्या नशिबी नव्हते. कधीकधी भक्तांची निष्ठा असूनही त्यांना काही संधी अधुरी राहतात. यामागे दैवी योजना असते. स्वामींना अक्कलकोटात पोहोचवणे हेच त्यांच्या भक्तीचे फलित होते. त्यानंतर स्वामींना पुढचा प्रवास स्वतःच्या इच्छेने करायचा होता. हे आपल्याला शिकवते की भक्तीत अपेक्षा नसावी. आपण ईश्वराची सेवा करावी, पण त्याची योजना कोणती हे तोच जाणतो. ओवी 5. टोळ गेलिया परतोनी, स्वामी चालले उठोनी, बहुत वर्जिले सेवकांनी, परी नच मानिले त्या. ह्याचा अर्थ, आप्पा टोळ परत गेले आणि स्वामी स्वतः पुढे निघाले. सेवकांनी त्यांना थांबवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यांनी कोणाचेही ऐकले नाही. ह्याचा भावार्थ, स्वामी अंतप्रेरणेने चालणारे होते. त्यांच्या प्रत्येक हालचालीमागे दैवी योजना होती. सेवकांनी प्रेमापोटी त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, पण ज्यांची गती स्वेच्छेप्रमाणे असेल त्यांना कोण थांबवू शकतो? हेच दर्शवते की परब्रह्माचे चालणे, राहणे, वागणे हे मानवी समजुतींवर अवलंबून नसते. भक्ताला याचे भान असावे. ओवी 6.
तेथून या निघाले अक्कलकोटाप्रती आले, ग्रामद्वारी बैसले यतिराज स्वइच्छेने. ह्याचा अर्थ, नंतर स्वामी निघाले आणि अक्कलकोट येथे आले. तेथे गावाच्या प्रवेशद्वारी त्यांनी स्वतःच्या इच्छेने स्थान घेतले. ह्याचा भावार्थ, ही क्षण अत्यंत महत्त्वाचा आहे. अक्कलकोटच्या भूमीत स्वामींनी प्रथम पाय ठेवला आणि तेही कोणत्याही मिरवणुकीशिवाय, साद घालणाऱ्यांशिवाय, स्वइच्छेने. ही स्वामींच्या अवताराधर्माची पहिली पायरी. ग्रामद्वार म्हणजे प्रवेशाचा प्रारंभबिंदू. जणू आध्यात्मिक प्रकाश या गावात प्रवेश करत आहे. आपल्याला ही ओवी सांगते की जेव्हा दैवी इच्छा होते तेव्हा ती शक्ती योग्य वेळी योग्य जागी प्रकट होते. ओवी 7. तेथे एक अविंद होता, तो करी तयांची थट्टा, परी काही चमत्कार पाहता महासिद्ध समजला. ह्याचा अर्थ, तिथे एक मूर्ख मनुष्य होता जो स्वामींची थट्टा करत होता. पण जेव्हा त्याने काही चमत्कार पाहिले तेव्हा तो स्वामींना महासिद्ध समजू लागला. ह्याचा भावार्थ, ही घटना मानवाची स्वभाव विशेष दाखवते. तो वरवर पाहतो, हसतो, निंदाही करतो, पण प्रत्यक्ष अनुभव आल्यावर नमतो. स्वामी हे महासिद्ध होते. त्यांच्या ठिकाणी थट्टा करणे म्हणजे स्वतःच्या दुर्भाग्याला आमंत्रण देणे होय. या ओवीमधून शिकवण आहे, संताची कसोटी घेणे हे आपल्यासाठी घातक ठरू शकते. विश्वास हा अनुभवावर आधारित असतो, पण श्रद्धा ही अंतःकरणातून यावी. ओवी 8. पूर्वपुण्यास्तव निश्चिती आले चोळप्पाचे गृहाप्रती, स्वामींसी जाणून ईश्वरमूर्ती चोळप्पा करी आदर. ह्याचा अर्थ, चोळप्पाच्या पूर्वजन्मीच्या पुण्यामुळेच हे निश्चित झाले होते की स्वामी त्यांच्या घरी येणार आहे. चोळप्पाने स्वामींना ईश्वरमूर्ती मानून खूप आदर केला. ह्याचा भावार्थ, ही ओवी आपल्याला पुनर्जन्म सिद्धांत व पुण्यसंचयाची आठवण करून देते. चोळप्पाला हे भाग्य सहज मिळाले नाही, ते त्याच्या मागील जन्मातील तपश्चर्येचे फलित होते. त्याची श्रद्धा स्वामींना पाहताच ही ईश्वरमूर्ती आहे हे जाणणे हे त्यांच्या अंतःकरणाच्या शुद्धतेचे प्रतीक आहे. आपल्याला यातून शिकता येते की जेव्हा अंतःकरण निर्मळ असते तेव्हा ते ईश्वर स्वरूप ओळखू शकते. ओवी 9. योग यागादिक काही चोळप्पाने केले नाही, परी भक्तिस्तव पाही स्वामी आले सदनाते. ह्याचा अर्थ, चोळप्पाने कोणतेही योग, याग, पूजाविधी केले नव्हते, पण त्याच्या भक्तीमुळे स्वामी त्यांच्या घरी आले. ह्याचा भावार्थ, ही ओवी आपल्याला स्पष्ट शिकवते की देव पूजाविधी, मोठे मंत्र, यागयज्ञ ह्यांच्या अधीन नसतो. तो हृदयातील निष्कलंक भक्तीला प्रतिसाद देतो. चोळप्पाने कोणताही मोठा कर्मकांड केला नव्हता, पण स्वामी त्यांच्या घरी आले कारण त्याचं अंतःकरण प्रामाणिक होतं. हेच आपण लक्षात ठेवायला हवं. परब्रह्माला प्रसन्न करायचं असेल तर बाह्य प्रदर्शन नव्हे, तर आंतरिक भाव महत्त्वाचा.
ओवी 10. तयाची देखुनिया भक्ती स्वामी तेथे भोजन करीती, तेव्हा चोळप्पाचे चित्ती आनंद झाला बहुसाळ. ह्याचा अर्थ, चोळप्पाची भक्ती पाहून स्वामी त्यांच्या घरी भोजन करतात, पण हे पाहून चोळप्पाच्या मनात खूप मोठा आनंद निर्माण होतो. भावार्थ, भगवंत किंवा अवतारी महात्म्य ते ज्या घरात पाऊल टाकतात ते घर धन्य होतं आणि जेव्हा ते त्या घरात अन्न ग्रहण करतात तेव्हा ते घरच नव्हे तर संपूर्ण कुल पवित्र होतं. चोळप्पाच्या अंतःकरणातून स्फुरलेली भक्ती, त्या प्रेमाने ओथंबलेले वातावरण पाहूनच स्वामी त्या घरी भोजन करतात. ही घटना आपल्याला शिकवते, भगवंतास अन्न नव्हे तर भाव खवसतो. ओवी 11. तैपासुनी तयांचे घरी राहिले स्वामी अवतारी, दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिकाधिक. ह्याचा अर्थ, त्यानंतर स्वामी चोळप्पाच्या घरी राहू लागले. चोळप्पा रोज अधिक भक्तिभावाने त्यांची सेवा करू लागला. ह्याचा भावार्थ, स्वामींना आपल्या घरी ठेवण्याचं भाग्य फार थोड्यांना लाभतं. चोळप्पाच्या नित्यनियमित समर्पणयुक्त सेवावृत्तीमुळे हे शक्य झालं. ज्याच्या मनात हे माझे दैवत आहे, त्यांची सेवा करणे हीच माझी साधना आहे अशी भावना असते, तोच खरा सेवक. हे आपल्याला शिकवते की भक्ती ही एक दिवसाची भावना नाही, ती एक अखंड वृत्ती आहे जी दिवसेंदिवस वाढत जाते. ओवी 12. तेव्हा राज्यपदाधिकारी मालोजीराजे गादीवरी, दक्ष असोनी कारभारी परमज्ञानी असती जे. ह्याचा अर्थ, त्यावेळी अक्कलकोटावर मालोजीराजे हे राज्यकर्ते होते. ते अतिशय दक्ष व ज्ञानवान कारभारी होते. ह्याचा भावार्थ, ही ओवी ऐतिहासिक संदर्भ देते, पण त्यातून एक गोष्ट अधोरेखित होते. जेव्हा अवतार धर्म धारण करणारा संत एखाद्या भूमीत प्रकट होतो तेव्हा त्या भूमीचे व्यवस्थापन योग्य व्यक्तीच्या हातात असते. मालोजीराजे जसे शहाणे होते तसे त्यांनी स्वामींना योग्य आदर केला. यावरून आपल्याला कळते की ज्ञानी असणे ह्याचा अर्थ केवळ शास्त्रपांडित्य नसून संतांची ओळख करून त्यांचे महत्त्व समजून घेणे हा खरा ज्ञानाचा उपयोग आहे. ओवी 13. चोळप्पाचे गृहाप्रती आले कोणी एक यती, लोका चमत्कार दाविती गावात मात पसरली. ह्याचा अर्थ, चोळप्पाच्या घरी एक यती म्हणजेच महात्मा आले आणि लोकांना विविध चमत्कार दाखवू लागले. त्यामुळे संपूर्ण गावभर खळबळ उडाली. ह्याचा भावार्थ, जेव्हा दैवी अवतार ज्या घरात निवास करतो तेथे तो केवळ राहतोच नाही तर त्यांच्या उपस्थितीमुळे आसपासचा संपूर्ण परिसर जागृत होतो. यती स्वरूपातील स्वामींच्या चमत्कारांनी अक्कलकोट शहराचा कायापालट झाला. लोक अचंबित झाले, उत्सुकतेने ओढले गेले. हेच दर्शवते की भगवंत जेथे प्रकट होतो तेथील सर्व त्रिविध ताप नाहीसे होतात आणि भक्तीची मात म्हणजेच लाट सर्वदूर पसरते.
ओवी 14. लोकांमाजी पसरली मात, नृपासी कळला वृत्तांत, की आपुलिया नगरात यती विख्यात पातले. ह्याचा अर्थ, गावात स्वामींच्या चमत्कारांची चर्चा सर्वत्र पसरली. ती वार्ता राजा मालोजीराजेपर्यंत पोहोचली की त्यांच्या नगरात एक प्रसिद्ध यती आले आहेत. ह्याचा भावार्थ, संतांची कीर्ती ही फक्त त्यांच्या भक्तापुरती मर्यादित राहत नाही, ती लोकांच्या श्रद्धा आणि अनुभवामुळे राजवाड्यांपर्यंत पोहोचते. हेही दैवी नियोजनाचाच भाग असतो. राजापर्यंत जेव्हा अशा अवतारी पुरुषांची कीर्ती पोहोचते, तेव्हा समाजातही नवचैतन्य येते. जणू काही देव स्वतःच आपल्या आगमनाची नोंद करून घेतो. ओवी 15. वार्ता ऐसी ऐकुनी राव बोलला काय वाणी, गावात यती येऊनी फार दिवस झाले. ह्याचा अर्थ, ही वार्ता ऐकून राजा म्हणाला, या यतीला आमच्या गावात येऊन खूप दिवस झाले आहेत. ह्याचा भावार्थ, राजा जेव्हा ही गोष्ट बोलतो तेव्हा त्यांच्या वचनात एक आत्मीयता, कुतूहल आणि आदर आहे. तो केवळ एक प्रशासक नव्हता, तर तो सुसंस्कृत, श्रद्धावान राजा होता. त्याला समजलं की त्यांच्या राज्यात एक महासिद्ध यतिस्वरूप स्वामी आले आहेत आणि इतके दिवस झाले तरी आपण भेट घेतली नाही, ही खंतही त्यांच्या शब्दात आहे. हे आपल्याला शिकवते की जेव्हा आपल्याजवळ भक्तीचा झरा वाहतो आहे, तेव्हा वेळ घालवू नये, त्या प्रवाहात लगेच उडी घ्यावी. ओवी 16. परी आम्हा श्रुत पाही, आजवरी झाले नाही, आता जाऊनी लवलाही भेटू तया यतिवर्या. ह्याचा अर्थ, राजा म्हणतो, माझ्या ऐकण्यात हा यती नव्हता आला, म्हणून अजूनपर्यंत भेट झाली नाही. आता मात्र लगेच जाऊन त्या यतिवर्यांचे दर्शन घ्यायला हवे. ह्याचा भावार्थ, ही ओवीत सत्संग आणि संतसंग ह्या संकल्पनेला उजाळा देते. काही वेळा योग्य माहिती मिळेपर्यंत आपण अनभिज्ञ राहतो, पण एकदा का अंतःकरणात ती ज्योत प्रज्वलित झाली की मग राजा, रंक, गृहस्थ वा संन्यासी कोणालाही वेळ न दवडता तिथे पोहोचावेसे वाटते. राजा ही आतुरता त्यांच्या विवेकशील भक्तीचे लक्षण आहे. ओवी 17. परी ते केवळ अंतर्ज्ञानी, ऐसी वार्ता ऐकली कानी, हे सत्य तरी येऊनी आताच देती दर्शना. ह्याचा अर्थ, राजाने ऐकले की हे यती केवळ अंतर्ज्ञानी आहेत. त्यांना भेटायला कोणाचं बोलणं किंवा निमंत्रण लागत नाही, ते स्वतःहून दर्शन देतात. ह्याचा भावार्थ, ही ओवी स्वामींच्या दैवी स्वरूपाची साक्ष देते. जेव्हा भगवंत स्वतः अंतःप्रेरणेने भक्ताकडे येतो, तेव्हा तो केवळ बाह्य निमंत्रणाने नाही, तर भक्ताच्या अंतःकरणात असलेल्या ओढीने आकृष्ट होतो. हेच आपल्याला सांगते, संत किंवा ईश्वर हा अंतरात्म्यातील हाक ऐकतो. तुमचं हृदय खरं असेल तर तो तुम्हाला शोधतो. ओवी 18. राव मुखातून वाणी निघाली, तोची यतिमूर्ती पुढे ठेली, सकल सभा चकित झाली, मती गुंगली रायाची. ह्याचा अर्थ, राजा काही बोलतो तोच स्वामी यती स्वरूपाने त्यांच्यासमोर प्रकट झाले.
ही अद्भुत घटना पाहून संपूर्ण सभा अचंबित झाली आणि राजाची बुद्धी स्तब्ध झाली. ह्याचा भावार्थ. ही ओवी स्वामींच्या अंतर्यामीपणाचे व अंतर्ज्ञानित्वाचे विलक्षण दर्शन घडवते. राजा फक्त त्यांच्या भेटीचा विचार करतो आणि स्वामी लगेच त्यांच्या समोर प्रकट होतात. हे दैवीच असू शकते. संत केवळ भक्तांच्या बोलण्या चालण्यावर नव्हे, तर त्यांच्या अंतर्मनातील भावना ओळखतात. हे दृश्य पाहून सभा चकित होते, कारण कोणतेही मानव सामर्थ्य अशा प्रकारे प्रकट होऊ शकत नाही. हे तर अवतारच असू शकतात. राजाची बुद्धी स्तब्ध होणे म्हणजे अहंकार विरघळून भक्तीची ठिणगी लागणे. ओवी 19. खूण पटली अंतरी, स्वामी केवळ अवतारी, अभक्ती पळोनी गेली दुरी, चरणी भक्ती जडली ते. ह्याचा अर्थ, राजाला मनोमन खात्री पटली की हे केवळ सामान्य यती नव्हेत, तर साक्षात अवतारी पुरुष आहेत. त्यांच्या मनातील अभक्ती दूर झाली आणि स्वामींच्या चरणी भक्ती स्थिर झाली. ह्याचा भावार्थ. अवतरलेले संत हे केवळ चमत्कारांपुरते नाहीत, त्यांच्या भेटीने अंतःकरणात जो आध्यात्मिक प्रकाश उजळतो ती खरी ओळख असते. राजाच्या अंतर्मनात ज्ञानप्रकाश प्रकट झाला. अभक्ती म्हणजे शंका, अहंकार, अविश्वास हे सारे निघून गेले आणि स्वामींच्या चरणी भक्ती स्थिरावली. हा क्षण म्हणजे आध्यात्मिक परिवर्तनाचा क्षण आहे, ज्याला इंग्रजीत स्पिरिच्युअल अवेकिंग म्हणतात. ओवी 20. सकळ सभा आनंदिली, समस्ती पाऊले वंदिली, षोडोपचारे पूजिली, स्वामी मूर्ती नृपराये. ह्याचा अर्थ, संपूर्ण सभा आनंदाने भारावली. सर्वांनी स्वामींचे पाय वंदन केले आणि राजाने षोडोपचार विधीने त्यांची पूजा केली. ह्याचा भावार्थ, जेव्हा खऱ्या अर्थाने संतांचे दर्शन होते, तेव्हा प्रत्येक जीवाचा अहंकार वितळतो आणि भक्तीचा झराच उगम पावतो. स्वामींचे प्राकट्य आणि त्यांचे तेज पाहून राजा व प्रजाजन सर्वजण वंदन करत आहेत. ही एक भक्तिपूर्ण एकात्मता आहे. षोडोपचार पूजन म्हणजे संपूर्ण आदरभाव, यथासांग पूजाविधी. हे केवळ विधी नाही, तर त्या भक्तीच्या अंतःकरणातील पूर्ण समर्पणाचा आविष्कार आहे. ओवी 21. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्रकृत कथासंमत प्रेमळ भक्त परिसोत तृतीयोध्याय गोडा हा. ह्याचा अर्थ, श्री स्वामी चरित्र सारामृतातील तिसरा अध्याय येथे संपतो. यात विविध प्रकारांच्या घटनांचा समावेश आहे. तो भक्तांच्या प्रेमळ मनाला अतिशय गोड वाटणारा आहे. ह्याचा भावार्थ. ही ओवी तृतीय अध्यायाचा समारोप करताना आपल्याला सांगते की स्वामींचे चरित्र हे केवळ कथा नाही, तर एक प्रेमरसयुक्त अनुभव आहे. जे भक्त परीस आहेत, म्हणजेच जे हृदयातून स्पर्श होणाऱ्या गोष्टी शोधतात, त्यांच्यासाठी हा अध्याय सुवर्णसंधी आहे. स्वामींच्या अक्कलकोट नगर प्रवेशाची ही लीला त्यांच्या भक्तांवर कृपाप्रसादाची पावती आहे. हे चरित्र म्हणजे जणू भक्तिरसाचे अमृतच आहे. जितकं आपण त्यात बुडतो, तितकं अंतःकरण निर्मळ, प्रसन्न आणि संत समर्पित होतं.
या तृतीय अध्यायातून आपल्याला काय शिकायला मिळतं तर चोळप्पा यांची साधी पण प्रामाणिक भक्ती आपल्याला दाखवते की भगवंत भक्तीतूनच प्रकट होतो. स्वामींचे यती स्वरूपातील आगमन, चमत्कार, अंतर्ज्ञान हे सर्व त्यांचे अवतारित्व अधोरेखित करतात. मालोजी राजे यांचं स्वामींविषयाचं श्रद्धाभाव, त्यांची पूजा आणि सभेतील लोकांची भक्तिपूर्ण प्रतिक्रिया हे सर्व आपल्याला एकात्म भक्तीचे दर्शन घडवते. चोळप्पा यांचा अनुभव आपल्याला हे शिकवते की संतांचा अनुग्रह मिळवण्यासाठी केवळ विधी नव्हे, तर अंतःकरणातील प्रेम आणि श्रद्धा आवश्यक आहे. Shri Swami Samarth. असेच व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.